जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, हा व्हिडिओ स्पेशल अग्निवीर विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांची आता एक्झाम झाली आहे, अ, अग्निवीर जी डी, अग्निवीर टेक्निकल, अग्निवीर क्लर्क आणि अग्निवीर ट्रेडमॅन. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही एक्झाम दोन तारखेपासून आठ तारखेपर्यंत सर्व क्लिअर झाली आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचे अ, मला कॉल आले, मेसेज आले आणि कमेंट पण आले. प्रत्येकाची अलग अलग राय आहे आणि त्यांनी एक सजेशन विचारलं. बघा विद्यार्थी मित्रांनो, माझ्या संपर्कामध्ये भरपूर विद्यार्थी आले, तर मी प्रत्येकाचं राय <clears throat> आणि माझा स्वतःचा अनुभव आणि अभ्यास त्याच्या हिशोबानं हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करत आहे. हा व्हिडिओ अग्निवीर विद्या अग्निवीर विद्यार्थ्यांसाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, हा व्हिडिओ आखरीपर्यंत बघा. म्हणजे ही संपूर्ण जी दोन हजार पंचवीसची जी सध्या लेटेस्ट एक्झाम झाली त्या पूर्ण भरतीबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि जर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, परंतु फायदा असा आहे की जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर कुठल्याही माहितीचा जो व्हिडिओ जर आम्ही अपलोड केला तो सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचणार. <clears throat> तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मेन मुद्द्यावर येऊ द्या येऊया. आता वि- तुमच्या सर्वांचे पेपर झाले, तुमचा पेपर कसा गेला हे तर तुम्हालाच माहीत आहे, पण माझ्या हिशोबानं मी तुम्हाला मागच्या वर्षीसुद्धा गेसिंग केलं होतं, काही विद्यार्थ्यांना विश्वास नव्हता, परंतु जेव्हा मेरिट लिस्ट लागली, कट ऑफ लागला, तेव्हा त्यांचे डोळे उघडून गेले. माझं जे गेसिंग आहे hundred and one percent clear ठरलं होतं. काही विद्यार्थ्यांचं असं म- म्हणणं असतं की माझा फलाना, माझा ढमका, माझा तो नातेवाईक फौजमध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, तर त्यांनी सांगितलं एवढा कट ऑफ लागत नसते. विद्यार्थी मित्रांनो, मी क्लिअरली सांगतो तुम्हाला, तुमची एक्झाम कशी गेली तुम्हालाच माहीत आहे, परंतु मी माझं गेसिंग सांगतो. तुम्हाला फक्त क्वालिफाय केलं जाईल ज्या विद्यार्थ्यांचे पन्नासपैकी वीस क्वेश्चन बरोबर आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना क्वालिफाय केलं जाईल, पात्र केलं जाईल ग्राउंडसाठी. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव येईल की तुम्ही क्वालिफाय म्हणून ग्राउंडसाठी, आणि ग्राउंडसाठी तुम्हाला बोलवलं जाईल, तुमचं फिजिकल होईल. आता फिजिकल तुम्हाला माहीत आहे, पहिल्या पर्चीचा आणि सेकंड पर्चीत आहे. ज्यांचं पहिल्या पर्ची त्यांना शंभरपैकी शंभर मार्क्स मिळतात. पहिल्या पर्चीचं फिजिकल आणि आउट ऑफ पुलअप जर काढले तर, आणि जर पुलअप्स कमी झाले त्यामध्ये मार्क्स मायनस होत असतात. आणि ज्या विद्यार्थ्यांचं <clears throat> फिजिकल सेकंड पर्चीचं आहे आणि प आउट ऑफ पुलअप्स आहे तर अठ्ठ्याऐंशी मार्क्स मिळतात, आणि त्यामध्ये पुलअप जर मायनस झालं तर त्यांना पण मार्क्स मायनस होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक विषय तो झाला. ज्या विद्यार्थ्यांचे वीस क्वेश्चन बरोबर आहे अशा विद्यार्थ्यांना क्वालिफाय केलं जाईल ग्राउंडसाठी आणि नंतर मेडिकलसाठी. परंतु मेन मेरिटमध्ये अशा विद्यार्थ्यांचा धोका तयार होऊ शकतो. आता तुम्हाला सांगतो मी मेरिटमध्ये कन्फर्म कोणास सीट असू शकते. मेरिटमध्ये ज्या विद्यार्थ्याचं पस्तीसपेक्षा वर राईट क्वेश्चन बरोबर आहेत, म्हणजे सत्तर मार्क झाले, एका क्वेश्चनला दोन मार्क आहेत, आणि त्यानंतर <clears throat> निगेटिव्ह मार्किंग नव्हतीच, तर तुम्ही अंदाजेच काही सट्टे मारले, म्हणजे राऊंड फिगर चाळीस जर तुमचे बरोबर आले, चाळीस क्वेश्चन तुमचे राईट जर असले आणि पहिल्या पर्चीचं फिजिकल जर असलं तर तुमचं सीट कन्फर्म समजून चाला. किती? चाळीस क्वेश्चन ज्या विद्यार्थ्याचे राईट आले आहेत. मग जर तुमचे कन्फर्म चाळीस असतील आणि फिजिकल जर तुमचं पहिल्या पर्चीचं असेल तर मग तर काही प्रॉब्लेमच नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांचे पस्तीस क्वेश्चन बरोबर त्यांनी टिक केले असतील, काही अंदाजी टिक केले असतील, अंदाजी सट्टे मारले, जर का त्याचे तुक्के पाच लागले, म्हणजे तो चाळीस जर त्याचे बरोबर आले आणि त्याचा पहिला पर्ची जर फिजिकल असेल तर दोन हजार येणाऱ्या या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होईल. परंतु काही विद्यार्थ्यांचे अठ्ठावीस तीस असे क्वेश्चन जर असतील, कारण तुम्ही जेवढे सांगता तेवढे पण तुम तुमचे बरोबर नसतात विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला शंभर टक्के वाटते नाही माझे एवढे बरोबर आहे, पण तुमचे तेवढे बरोबर नसतात, हे मला पुरी गॅरंटी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परंतु आता काही विद्यार्थी म्हणतात सर माझे पस्तीस बरोबर होते, माझा नंबर लागला नाही, त्याचे बत्तीस बरोबर होते पण त्याचा नंबर लागला. विषय असा आहे <clears throat> विद्यार्थ्यांनो, बा तो सेकंड परिचय होता. विषय असा आहे की जर तुमचं पहिला तुमचे जर पस्तीस क्वेश्चन बरोबर आहे आणि तुमचं जर सेकंड पर्चीचं ग्राउंड आलं आणि त्याचे बत्तीस बरोबर आहे पण त्याचं पहिल्या पर्चीचं ग्राउंड आलं तर या ठिकाणी तो तुम्हाला क्रॅक करते, कारण त्याला ग्राउंडमध्ये शंभर की शंभर मार्क्स मिळतात ना. आणि यावेळेस सगळ्यात जास्त मागच्या वेळेस तुम्हाला माहीत आहे की एन सी सी सर्टिफिकेट्सवाले मुलंसुद्धा फेल झाले होते, परंतु यावेळेस तसं होणार नाही. एन सी सी सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांकडे आहे त्यांचा चांगला फायदा होणार आहे. I T आयचं सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांचा चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता मी रोज नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे आणि फिजिकलबद्दल मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे संध्याकाळी. तर त्यामुळं तुम्ही माझ्या व्हिडिओचा नक्कीच वाट बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. परंतु मी क्लिअरली, तुम्हाला राग आला चालेल, मी क्लिअरली बोलणारा माणूस आहे. तर तुम्हाला किती क्वेश्चन बरोबर आहेत आणि तुमचं काय गेसिंग आहे, तर तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्हाला जर विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या कॉ चॅनलला.